स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आता वेग आलेला आहे. याच अनुषंगाने आपण कोकणसाद लाईव्हच्या कोण कोणाचा जोर कोणाचा या विशेष भागात आज आपण आता आलो आहोत कणकवलीमध्ये.
साहजिकच पुन्हा जर भाजपने समीर नलावडे यांना संधी दिली तर समीर नलावडे हे सुद्धा येथील मतदारांच्या पसंतीस उतरतील असं दिसतं आहे. सध्या संदेश पारकर यांनी अद्याप तरी निवडणूक लढवण्याविषयी कोणतंही भाष्य केलेलं नाही आहे. त्यावर कायमच राणेंचा किरकोळ अपवाद वगळला तर कायमच वर चष्मा राहिलेला आहे.
नितेश राणे हे एकत्र आहेत, भाजपची ताकद वाढलेली आहे. शिवसेना शिंदेगट या निमित्ताने काय करणार, युती होणार की स्वबळावर सगळे लढणार, याची सुद्धा उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
हर्षदा वाळके यांनी मागील टर्ममध्ये एक लक्षणीय कामगिरी केलेली होती. कदाचित सभापती त्याच होतील असे अंदाजच वर्तवले जात आहेत. गोट्या सावंत हे कदाचित तेथून निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. गोट्या सावंत यांनी समजा निवडणूक तेथून नाही लढवली तर कदाचित त्यांच्या पत्नी ज्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या संजना सावंत त्या निवडणूक लढवू शकतील. तालुक्याने राज्याला मुख्यमंत्री दिला आहे. सध्या या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते आमचे कणकवली तालुक्याचे आहेत. मात्र कणकवली तालुक्यात रोजगारीविषयक कामगिरी खरोखरच आतापर्यंत झालेली नाही. समजा नगराध्यक्ष पदासाठी आपल्याला संधी मिळाली नाही तर असे अनेक उमेदवार आहेत की कदाचित दुसऱ्या पक्षांचाही पर्याय निवडू शकतात. त्याच्यामुळे साहजिकच काही राजकीय भूकंप कदाचित कणकवली शहरातही बघायला मिळतील असं वाटतं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आता वेग आलेला आहे. याच अनुषंगाने आपण कोकणसाद लाईव्हच्या कोण कोणाचा जोर कोणाचा या विशेष भागात आज आपण आता आलो आहोत कणकवलीमध्ये. कणकवली ही जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून कणकवलीकडे पाहिलं जातं. राजकीय केंद्रबिंदू म्हणून कणकवलीची ओळख आहे. त्यामुळे याच कणकवलीच्या नगरपंचायत निवडणुका आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अनेक इच्छुक आणि अनेक राजकीय परिस्थिती आता बदलून गेलेली आहे. त्यावेळी नगरपंचायत निवडणूक 2018ला 2000 निवडणूक झाली होती नगरपंचायत, त्यावेळी नितेश राणे यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामार्फत निवडणूक लढवून सत्ता काबीज केली होती. समीर नलावडे हे नगराध्यक्ष झाले होते आणि सत्ता सगळे विरोधक असूनसुद्धा नितेश राणे यांनी नवीन चिन्ह मतदारांपर्यंत घेऊन जात आपलाही नगरपंचायतीवर सत्ता पकड मजबूत केली होती. त्यानंतर आता राजकीय परिस्थिती बदललेली आहे आणि आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. नितेश राणे आता मंत्री आहेत, इकडचे स्थानिक आमदार आहेत, पालकमंत्री आहेत आणि एकूणच या राजकीय परिस्थिती या कणकवली तालुक्याची काय आहे, शहराची काय आहे, याबाबत एकूणच आढावा आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत कणकवलीचे आपले रिपोर्टर स्वप्नील वरवडेकर आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, नगरपंचायत निवडणूक आपण पहिल्यांदा बघणार आहोत. नगरपंचायत निवडणूक आता होऊ घातलेली आहे. काय आरक्षण पडले आणि कशा पद्धतीने, म्हणजे आपण गेली मागची 2018ची निवडणूक सार्वत्रिक बघितलं की राणे तिकडे होते, आता राणे सत्तेत आहेत, भाजपमध्ये आहेत आणि त्यावेळी सगळे पक्ष विरोधात असून सुद्धा राणेंनी सत्ता काबीज केलेली होती. आताची राजकीय परिस्थिती काय आहे, नगराध्यक्षपदाचं आरक्षण कसं आहे आणि कशा पद्धतीनं ही निवडणूक रणनीती काय असेल?
कणकवली नगरपंचायतीसाठी OBC सर्वसाधारण हे सध्या आरक्षण पडलं आहे. गतवेळी 2018 साली जी निवडणूक झाली होती ती निवडणूक त्यावेळी नारायण राणे यांनी नुकताच स्वाभिमान पक्ष स्थापन केला होता. त्या स्वाभिमान पक्षातर्फे त्यांच्या पक्षाने निवडणूक लढवली होती आणि मुख्य म्हणजे त्यांनी ती निवडणूक सत्ताधारी भाजप आणि शिवसेना यांच्यासमोर लढवली होती. वास्तविक ती निवडणूक त्यावेळी नारायण राणे यांच्या त्या स्वाभिमान पक्षासाठी नक्कीच कठीण होती, कारण समोर सत्ताधारी भाजप पक्ष होता. त्या भाजप पक्षाचं नेतृत्व संदेश पारकर करत होते आणि स्वतः संदेश पारकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांना तत्कालीन जे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार होते वैभव नाईक यांचीही साथ होती. असं असताना सुद्धा त्यावेळी नितेश राणे, नारायण राणे असतील किंवा त्यांचे तत्कालीन सर्व कार्यकर्ते असतील, या सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली होती आणि स्वाभिमान पक्षाचे समीर नलावडे यांना नगराध्यक्षपदी बसवलं होतं. पण आता त्यावेळच्या निवडणुकीच्या वेळी अनेक काही कारणं घडली होती. संदेश पारकर यांचं कणकवली शहरावरती वर्षानुवर्ष वर्चस्व होतं. साहजिकच संदेश पारकर यांनाच नगराध्यक्षपदासाठी अधिक संधी आहे असंही त्यावेळी बोललं गेलं होतं. मात्र त्यावेळी काही राजकीय समीकरणं वेगळी घडली होती. कणकवली शहरामध्ये एक कणकवली विकास आघाडी केली गेली होती काही जणांनी मिळून आणि त्या आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष व काही नगरसेवक पदांच्या जागासाठी निवडणूक लढवली गेली होती आणि त्याचा सर्वाधिक मोठा फटका संदेश पारकर यांना त्यावेळी बसला होता. दुसरी बाब अशी घडली होती, तेव्हाच्या तत्कालीन भाजप आणि शिवसेना ह्या दोन पक्षांनी युती करून ती निवडणूक लढवली होती खरी, पण त्यावेळी 4 जागा अशा होत्या ज्या जागांवरती शिवसेनेने भाजप समोरासमोर उभे राहिले. त्यांनी त्याला मैत्रीपूर्ण लढत असं नाव दिलं होतं. ह्या दोन गोष्टींचा संदेश पारकर यांना फटका बसला होता. तिसरी गोष्ट अशी होती की नाही म्हटलं तरी संदेश पारकर यांचा कणकवली शहराच्या राजकारणाकडे त्या काळात कुठेतरी दुर्लक्ष झालं होतं. अशा अनेक बाबी होत्या ज्या संदेश पारकर यांच्या पराभवास कारणीभूत ठरल्या होत्या. त्याची दुसरी आता बाजू अशी होती, भलेही त्यावेळी नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष होता, त्यांचं चिन्ह सर्वांना नवीन होतं, तरीसुद्धा नारायण राणेंचे जे कणकवली शहरामधले कार्यकर्ते आहेत, विशेषतः तेव्हाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे नंतर नगराध्यक्ष झाले सुद्धा, समीर नलावडे, बंडू हरणे असतील, बंडू गांगण असतील, अभि मुसळे असतील, असे सर्वजण ते राणेचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी जीवापाड मेहनत घेतली होती आणि म्हणून त्यांना तो विजय शक्य झाला होता.
2018च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण बघितलं तर कणकवली शहरातून समीर नलावडे यांनी तेव्हाचे त्यांचे नेतृत्व करत असलेले आमदार नितेश राणे यांनी जी काय आश्वासने शहरवासियांना दिलेली होती त्यातील किती आश्वासने पूर्ण झाली आणि कशा पद्धतीत काम सुरू होतं?
तेव्हाची ती निवडणूक आधी मुळात अटीतटीची झाली होती, ज्याची आपण मगाशी चर्चा केली. अगदी 36 मतांनी समीर नलावडे निवडून आले होते आणि निवडून आल्याच्या नंतर त्यांनी कणकवली शहरामध्ये अगदी नक्कीच विकास कामं झाली आहेत, ती दर्जेदार आहे. त्याच्यामध्ये स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, अन्य काही कामं झालेली आहेत जी खरोखर दर्जेदार झालेली आहेत. रिंग रोडची संकल्पना त्यांनी मांडली होती, जो कणकवली शहराला वळसा घालणारा रस्ता आहे, ती बऱ्यापैकी सत्तेत उतरली आहे, त्याचं काम बऱ्यापैकी मार्गी लागलेलं आहे. किंवा कणकवली शहरामधले अंतर्गत रस्ते असतील, जे रस्तेही चांगले झालेले आहेत. कणकवली शहरामधून जी जाणवली नदी जाते, त्या नदीवर गणपती साना आहे, त्या गणपती सान्यावरती 12ही महिने वाहणारा कृत्रिम धबधबा आहे, ज्याची निर्मिती कणकवली नगरपंचायतीने केली, जी समीर नलावडे यांच्या कार्यकाळात झाली आहे.
कणकवली आणि जानवली हे दोन जे गाव आहेत ते गाव जोडणारा ब्रिज झाला आहे. अशी अनेक कामे समीर नलावडे यांच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे. दुसऱ्या बाजूला समीर नलावडे यांनी नगराध्यक्ष झाल्यानंतर ते कायमच असे ॲक्टिव्ह नगराध्यक्ष राहिलेले आहेत. कणकवली शहराच्या नागरिकांच्या बाबतीत त्यांचं कायमच लक्ष असायचा. नागरिकांची कामं पटपट कशी होतील याची त्यांनी काळजी घेतलेली आहे. साहजिकच पुन्हा जर भाजपने समीर नलावडे यांना संधी दिली तर समीर नलावडे हे सुद्धा येथील मतदारांच्या पसंतीस उतरतील असं दिसतं आहे सध्या.
पण एकूणच आपण गेले अनेक दिवस आपण बघतोय की कणकवली शहरात कणकवलीतील जे बडे नेते आहेत की म्हणजे मागे अलीकडे संदेश पारकर असतील किंवा सतीश सावंत यांच्याबाबत दबक्या आवाजात कुठेतरी राजकीय गटात जिल्ह्याच्या चर्चा होती की ते कुठेतरी इकडे तिकडे निर्णय घेऊ शकतात. असं काय खरोखरच ही चर्चा आहे की काय नेमकं त्याची जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात ही जोरदार चर्चा सुरू आहे? खरोखरच या ठिकाणी राजकीय भूकंप कणकवलीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होऊ शकतो का?
वास्तविक ही चर्चा कायम सुरू असतेच. मध्यंतरी अशी चर्चा रंगली होती की सतीश सावंत भाजपमध्ये जात आहेत, त्यावेळी आपणच कोकणसाद लाईव्हच्या वतीने आपण त्यांची प्रतिक्रिया घेतली होती. आपण उबाठा शिवसेनेमध्ये राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं होतं. दुसऱ्या बाजूला तशाच पद्धतीने संदेश पारकर यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा कायमच रंगत असतात. संदेश पारकर यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र जसं आपण मीडियामध्ये आपण ऑफ the record माहिती घेण्याचा प्रयत्न करतो तसाही आपण प्रयत्न केला, मात्र अद्यापर्यंत संदेश पारकर याविषयी काही भाष्य करत नाहीत, म्हणजे जाहीर पण करत नाहीत आणि ऑफ the record पण काही भाष्य करत नाहीत.
म्हणजे निवडणुकीला उभं राहणार त्याची पण भाष्य करत नाही किंवा कुठच्याच राजकीय विषयावर चर्चा करत नाही.
हां, तीच गंमत आहे. वास्तविक आता कणकवली शहरामध्ये आपण ज्यावेळी रिपोर्टिंग करत असतो, साहजिक आपण माहिती घेत असताना आपल्याला समजतं आहे की संदेश पारकर इच्छुक आहेत नगराध्यक्षपदासाठी, मात्र अद्यापर्यंत ते जाहीर करत नाहीत. जसं आता तुम्ही म्हणालात की संदेश पारकर इच्छुक आहेत पण ते प्रवेश करणार का, ह्या सगळ्याच प्रश्नांची उत्सुकता कणकवलीकरांना, संपूर्ण कणकवली तालुक्याला लागलेली आहे. कारण अनेक नावांची सातत्याने चर्चा होते आहे आणि हे प्रकरण फक्त संदेश पारकर किंवा सतीश सावंत यांच्यापुरतं अवलंबून नाही आहे. कणकवली नगरपंचायत निवडणूक जी होणार आहे त्याच्यामध्ये भाजप पक्ष असेल, उबाठा शिवसेना असेल, जसं आपण मगाशी सांगितलं की शिंदे शिवसेना आहे तीही निवडणूक लढवणार असल्याचं म्हणते आहे. मग साहजिकच प्रश्न पडणार आहे की समजा नगराध्यक्षपदासाठी आपल्याला संधी मिळाली नाही तर असे अनेक उमेदवार आहेत की कदाचित दुसऱ्या पक्षांचाही पर्याय निवडू शकतात. त्याच्यामुळे साहजिकच काही राजकीय भूकंप कदाचित कणकवली शहरातही बघायला मिळतील असं वाटतं आहे.
आता आपण राजकीय परिस्थिती बघितली तर समीर नलावडे पण आता आरक्षणाप्रमाणे समीर नलावडे पण इच्छुक असणार आहेत. आत्ताच्या घडीला इच्छुकांची म्हणजे समीर नलावडे यांच्यासमोर संदेश पारकर हे नक्कीच उमेदवार असेल अशी चर्चा पण उबाठाकडून सुरू आहे. एकूणच भाजपमध्ये किती इच्छुक उमेदवार आहेत आणि काय चित्र असेल एकूणच?
सध्या भाजपतर्फे सध्या तरी गतवेळेसच नगराध्यक्ष समीर नलावडे हे इच्छुक आहेत असं दिसतं आहे. दुसऱ्या बाजूला समीर नलावडे यांच्यासोबत ज्यांनी उपनगराध्यक्षपदी काम केलं ते बंडू हरणे हे सुद्धा इच्छुक आहेत. मात्र नारायण राणे असोत किंवा नितेश राणे यांना धक्का तुमचा देण्याची सवय आहे, त्यामुळे ते ह्या दोघांपैकी कोणाला उमेदवार देतात की ऐनवेळी दुसराच उमेदवार पुढे आणतात हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला सध्या उबाठा शिवसेनेकडून संदेश पारकर यांचं नाव चर्चेमध्ये येतं आहे. संदेश पारकर यांनी अद्याप तरी निवडणूक लढवण्याविषयी कोणतंही भाष्य केलं नाही आहे, पण संदेश पारकर इच्छुक आहेत अशी चर्चा आहे. संदेश पारकर यांचे बंधू जे कणकवली नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष होते कन्हैया पारकर, ते सुद्धा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे.
संदेश पारकर हे विधानसभेला पण उभे राहिलेले होते, पराभव जरी झाला असताना गेल्यावेळी नगरपंचायतीला 2018ची जी निवडणूक झाली होती त्यावेळी अवघ्या 37 मतांनी काहीतरी त्यांचा पराभव झाला होता. आत्ता ते उबाठामध्ये आहेत, त्यावेळी त्यांनी भाजपमधून निवडणूक लढवली होती. काय एकंदरीत म्हणजे शिवसेना भाजप त्यावेळी युती होती, मग आता संदेश पारकर हे यांच्याबाबत चर्चा काय किंवा ते राहू शकतात की उबाठाकडून काय माहिती मिळते?
वास्तविक ती जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांचा पराभव झाला. त्याची कारणं मगाशी तुम्हाला मी सांगितली की त्यावेळी कणकवली विकास आघाडी होती, दुसऱ्या बाजूला शिवसेना भाजप जरी युती झाली होती तरीसुद्धा काही मैत्रीपूर्ण लढती झाल्या होत्या. अशा अनेक गोष्टींचा संदेश पारकर यांना त्यावेळी फटका बसला होता. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती काहीशी वेगळी आहे. कणकवली शहराचं जर एक वैशिष्ट्य लक्षात घेतलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज विरोधकांची ताकद नाही म्हटलं तरी खूपच कमकुवत झालेली आहे. मात्र कणकवली शहर त्याला अपवाद आहे. कणकवली शहर अपवाद आहे अशा अटी, कारण या शहरामध्ये आता संदेश पारकर ज्यांनी वर्षानुवर्ष कणकवली शहरावरती वर्चस्व ठेवलं होतंच, साहजिकच ऑलरेडी त्यांची ताकद आहेच. दुसऱ्या बाजूला इकडे वैभव नाईक आहेत, ज्या वैभव नाईकांची राजकीय कारकीर्द या शहरामधून घडली आहे. कणकवलीचे ते उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. साहजिकच उबाठा शिवसेना आणि भाजप पक्ष दोघांची ताकद तोडीस तोड आहे. आता प्रश्न असा आहे की संदेश पारकर जो उमेदवार असेल तर निवडणुकीवरती काय फरक पडेल? ह्या निवडणुकीमध्ये भली मोठी चुरस होईल. याचं कारण असं आहे, समोरचे कोणी असणार आहेत भाजपचे उमेदवार, त्यातील बहुतांश जे आहेत ना ते कधी कधी संदेश पारकर यांच्यासोबत काम केलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या रणनीती काय असतात त्याची संदेश पारकर यांना नक्कीच कल्पना असणार. आणि दुसऱ्या बाजूला गतवेळी जशी ती कणकवली विकास आघाडी स्थापन झाली होती ती यावेळी होईल अशी शक्यता अद्याप तरी दिसत नाही आहे. त्या कणकवली विकास आघाडीचं एक वैशिष्ट्य असं होतं, त्यांनी जवळपास हजारभर मतं घेतली होती, त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी हजारभर मतं घेतली होती आणि ती हजारभर मतं त्यांनी घेतली, त्यामुळे संदेश पारकर यांचा पराभव झाला. अन्यथा त्यावेळी संदेश पारकर यांच्याच विजयाची शक्यता अधिक होती. त्याच्यामुळे यावेळेस समजा शहर विकास आघाडी होणार नसेल तर त्याचा एक संदेश पारकर यांना फायदा होऊ शकतो.
पण ह्या जरतरच्या विषयात म्हणजे रणनीती आहे ही शेवटी निवडणूक ज्या दिवशी होईल त्यानंतरही हा तो रणनीतीचा एक भाग आहे, त्याप्रमाणे हे आखाडे आखले जातील. एकूणच शहराचं सध्या राजकीय बघितलं तर वातावरण म्हणजे दोन्ही बाजूने काटेकी टक्कर अशी लढत होऊ शकते. समजा संदेश पारकर यांना उमेदवारी दिली असेल किंवा दिली आणि समीर नलावडे, तर ह्या पुन्हा दोघांमध्ये काटेकी टक्कर अशी लढत नक्कीच या निमित्ताने पाहायला मिळेल. आता आपण जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघाकडे जाणार आहोत. जिल्हा परिषदेचे या कणकवली तालुक्यात 8 मतदारसंघ आहेत, पंचायत समिती 16 आहेत. काय जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे सर्वसाधारण पडलेलं आहे, त्यामुळे कणकवलीचाच पुन्हा कणकवलीतून असे कोण इच्छुक चेहरे आहेत की ते पुन्हा एकदा अध्यक्षपदासाठी जे इच्छुक असतील आणि ते निवडणूक रिंगणात उतरू शकतील?
कणकवली तालुका आहे ना, ह्या तालुक्याने कायमच नारायण राणेंना कायमच साथ दिलेली आहे. 1997 साली या कणकवली पंचायत समितीवर सर्वप्रथम नारायण राणेंच्या त्यावेळेचा शिवसेनेचा भगवा फडकला होता आणि तेव्हापासून आतापर्यंत ही कणकवली पंचायत समिती किंवा कणकवली तालुक्यातील सर्व 8ही जिल्हा परिषद मतदारसंघ यांच्यावर कायमच राणेंचा किरकोळ अपवाद वगळला तर कायमच वर चष्मा राहिलेला आहे. गतवेळची जी निवडणूक होती 2017मध्ये झालेली निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये कणकवली तालुक्यातील सर्वच्या सर्व 8ही जिल्हा परिषदेच्या जागा आणि सर्वच्या सर्व पंचायत समितीच्या 16ही जागा तेव्हाच्या नारायण राणेंच्या काँग्रेसने जिंकल्या होत्या.
त्याच्यामुळे यावेळीसुद्धा यामध्ये फार काही बदल घडेल असं वाटत नाही आहे. यावेळीची पंचायत समिती असेल किंवा त्या कणकवली तालुक्याअंतर्गत सर्व जिल्हा परिषदेचे मतदारसंघ असतील, या सर्व ठिकाणी यावेळीसुद्धा राणेंच्याच भाजप पक्षाचा जास्त वरचष्मा राहील अशी शक्यता आहे. आता प्रश्न आहे इच्छुकांचा. कणकवली तालुक्यामध्ये नाटळ जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे, जो यावेळी सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला आहे. नाटळ मतदारसंघावरती संदेश उर्फ गोट्या सावंत आहे, जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांचा कायमच होल्ड राहिला आहे. साहजिकच गोट्या सावंत हे कदाचित तेथून निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. गोट्या सावंत यांनी समजा निवडणूक तेथून नाही लढवली तर कदाचित त्यांच्या पत्नी ज्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या संजना सावंत, त्या निवडणूक लढवू शकतील. दुसऱ्या बाजूला आणखी एक उत्सुकता आहे, याच कणकवली तालुक्यामध्ये हरकुळ बुद्रुक नावाचा मतदारसंघ आहे, जो खुल्या प्रवर्गासाठी आहे. हरकुळ बुद्रुक मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सतीश सावंत जे आहेत त्यांनी अनेक वेळा केलेलं आहे. सतीश सावंत यांनी मागच्या वेळी विधानसभा निवडणूक लढवली होती, त्याच्यामुळे सध्या ते जिल्हा परिषदेसाठी उत्सुक आहेत की नाहीत याविषयी अद्याप कळलेलं नाही आहे. मात्र सतीश सावंत समजा हरकुळ बुद्रुक यांनी सतीश सावंत यांनी समजा हरकुळ बुद्रुक मतदारसंघामधून निवडणूक लढवली तर त्या ठिकाणाहून कदाचित उबाठा शिवसेनेचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. कारण कणकवली तालुक्यामध्ये सध्या जर उबाठा शिवसेनेची ताकद बघितली तर ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकांना कसे सामोरे जाणार हाही प्रश्न आहे. साहजिकच सतीश सावंत यांनी जर निवडणूक लढवली तर कदाचित त्यांना जिल्हा परिषदेची एक जागा काढता येऊ शकते.
पण सतीश सावंत यांच्या विरोधातलं भाजपचा उमेदवार कोण असेल मग?
नाही, अद्याप त्याविषयी तशी चर्चा नाही आहे. कारण तो मतदारसंघ वर्षानुवर्ष मुळात आधी सतीश सावंत काही 5-1 वर्षापूर्वीच नारायण राणेंची साथ सोडली आहे आणि बरीच वर्ष तेच तिकडे उमेदवार असायचे. त्याच्यामुळे अद्याप तरी तिकडे कोण उमेदवार आहे त्याची नेमकी चर्चा नाही आहे.
पंचायत समितीचं आरक्षण आणि पंचायत समितीचं सभापती पदासाठी अनेक महिला असतील, आता महिला आरक्षण पडले, कशा पद्धतीत इच्छुक आहेत कार्यकर्ते आणि कोण आहेत?
कणकवली पंचायत समितीचं आरक्षण आपल्याकडे OBC महिला असं पडलं आहे कणकवली तालुक्यात. वास्तविक कणकवली तालुक्यातील नांदगाव आणि नाटळ हे जे दोन मतदारसंघ आहेत ते OBC महिला प्रवर्गासाठी पडले आहेत. साहजिकच सभापती होण्याची संधी या दोन मतदारसंघांना आहे. त्यामध्ये विशेष करून नांदगाव जो पंचायत समिती मतदारसंघ आहे, या पंचायत समिती मतदारसंघाच्या ज्या पंचायत समिती सदस्य होत्या हर्षदा वाळके यांनी मागील टर्ममध्ये एक लक्षणीय कामगिरी केलेली होती. त्याच्यामुळे सद्यस्थितीत तरी त्यांना उमेदवारी मिळेल नांदगाव पंचायत समिती मतदारसंघामधून आणि कदाचित सभापती त्याच होतील असे अंदाजात वर्तवले जात आहेत. मात्र कणकवलीचं एक निरीक्षण केलं कणकवली तालुक्याचं तर 1997पासून जेव्हा जेव्हा नारायण राणे यांच्या त्या त्या वेळच्या पक्षांची सत्ता आली आहे त्यांनी कायमच पंचायत समितीचं सभापतीपद भले 2.5 वर्षासाठी असतं, मात्र नारायण राणे हे कायमच सव्वा सव्वा वर्षासाठी संधी देतात. त्याच्यामुळे असं वाटतंय की नांदगाव आणि नाटळ नांदगाव आणि नाटळ ह्या दोन्ही मतदारसंघांना सभापतीपद भूषवण्याची संधी मिळेल.
हे एकूणच राजकीय परिस्थिती आपण बघितलं तर भाजप आणि उबाठाचे ताकद या मतदारसंघात बऱ्यापैकी आहे असं एकंदरीत चर्चेतून आलं. पण शिवसेना शिंदे गटाची या निमित्ताने भूमिका काय असेल की नगरपंचायत पण त्यांची भूमिका काय असेल आणि कणकवली आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सुद्धा शिंदे गटाची भूमिका या निमित्ताने काय असणार, काय चर्चा आहे?
वास्तविक एक फॅक्ट मान्य करायला हवी की शिवसेना शिंदे गटाची कणकवली तालुक्यातली ताकद आहे ती नक्कीच कमी आहे आणि मुळात त्यांच्या वाट्याला अद्याप निवडणुकी आलेली नसल्यामुळे ती ताकद किती आहे हे आजमावण्याची त्यांनाही संधी मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे जे जिल्हाप्रमुख होते, जे सध्या उपनेते आहेत संजय आंग्रे, हे सुद्धा फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघाचे सदस्य होते. संजय आंग्रे यांची त्या ठिकाणी बऱ्यापैकी ताकद आहे. कणकवली तालुक्यात शिंदे गटाची ताकद किती आहे हा सुद्धा खरंच प्रश्न आहे. वास्तविक शिंदे शिवसेना म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदे यांची शिवसेना वेगळी झाली तेव्हापासून त्यांना खरं तर निवडणूक लढवण्याची संधीही मिळालेली नाही आहे. त्यामुळे साहजिकच ही पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे, नगरपंचायत निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये शिंदे शिवसेनेलाही आपली ताकद किती आहे हे बघण्याची संधी प्राप्त होणार आहे. वास्तविक शिंदे शिवसेनेचे जे उपनेते आहेत संजय आंग्रे हे सुद्धा फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामधून सदस्य होते गतवेळी. साहजिकच त्या मतदारसंघावरती ते कदाचित दावा करतील. मात्र भाजप व शिंदे यांची शिवसेना यांची युती होणार आहे की नाही हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. हाच प्रश्न नगरपंचायत निवडणुकीसाठीही पडतो आहे, कारण कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिंदे शिवसेना उतरणार असल्याचं त्यांच्या प्रवक्त्यांनी जाहीर केलं आहे. त्या निवडणुकीची जबाबदारी नुकतेच जे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे राजन तेली, माजी आमदार आहेत ते, त्यांच्याकडे दिलेली आहे असंही सांगितलं गेलं आहे. साहजिकच तिथेही प्रश्न आहे की शिंदे शिवसेनेचे उमेदवार कोण असणार, मग ते नगरसेवक पदांचे असो किंवा नगराध्यक्ष पदाचे असो, कारण कणकवली शहरामध्ये शिंदे शिवसेनेची ताकद अद्याप तरी आहे असं दिसले नाही आहे. कणकवली तालुक्यातही साधारणपणे हीच परिस्थिती आहे. मग अशावेळी शिंदे शिवसेना नेमके कोणते उमेदवार उतरवणार, कदाचित ते दुसऱ्या पक्षाकडून उमेदवार आयात करतील का असाही प्रश्न आहे. राहता राहिला प्रश्न फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघाचा, तर त्या मतदारसंघाचं आरक्षण OBC प्रवर्गासाठी असल्यामुळे शिवसेना उपनेते जे आहे संजय आंग्रे हेही निवडणूक लढवू शकत नाहीत. मग साहजिकच त्यांच्याऐवजी तिकडे कोण उमेदवार निवडणूक लढवणार हे पण आपल्याला येत्या काळात बघावं लागणार आहे.
ही झाली सगळी राजकीय चर्चा. यामध्ये सगळेच जण आपापला जोर लावतील, आपापल्या पद्धतीने राजकारण करतील, रणनीती करतील. पण विकासाच्या मुद्द्याकडे आता आपण वळणार आहोत. विकासाच्या नावाने आता आपण बघतो तर कणकवलीचा आता शहरातील जाणारा तो ब्रिज आहे, ते अनेक हायवे झाल्यापासूनच त्या ब्रिजच्या अनेक अडचणी समोर येत आहेत. काय त्याची हायवेची परिस्थिती आणि अधिकाऱ्यांची काय भूमिका आणि काय कशा पद्धतीने काम सुरू आहे?
नाही, कणकवली शहरामधून जे उड्डाणपूल जे गेलं आहे, फ्लायओव्हर ब्रिज जे गेलं आहे, ते खरोखरच कणकवलीकरांसाठी खरोखरच ती डोकेदुखी बनलेली आहे. कारण जेव्हापासून त्या पुलाची निर्मिती होत होती तेव्हापासून काही ना काही प्रकार घडत होते. अगदी मला वाटतं त्या पुलाच्या अंतर्गत जे बॉक्सेल ब्रिज आहे हे पूल दोन प्रकारामध्ये आहे. पुलाच्या दोन्ही बाजूचा भाग आहे तो बॉक्सेल प्रकारातील आहे, मधला भाग फ्लायओव्हर प्रकारातील आहे. त्याच्यातील जो बॉक्सेल भाग आहे तो भाग पुलाचं काम चालू असतानाही कोसळला होता. एकदा तर अशी घटना घडली होती, एका वाहनाची त्या फ्लायओव्हर ब्रिजला धडक बसली जेव्हा पुलाचं ते काम सुरू होतं आणि तेव्हा ते पूल मोडकळीस आलं होतं. बरं, नंतर मग ते पूल पूर्णत्वास गेलं, ते वाहतुकी सुरू झालं आहे. पण त्याच्यानंतरसुद्धा जाणीवपूर्वक हे बघावं लागेल सगळ्यांनाच, त्या पुलाच्या काही लेन्स आहेत ज्या कायमच बंद असतात, बॅरिकेड्स टाकून त्या लेन्स कायमच बंद ठेवलेल्या असतात. त्या का बंद ठेवलेल्या असतात याचं उत्तर अद्यापही संबंधित महामार्ग प्राधिकरणाने अद्यापही दिलेलं नाही आहे. थातूर मातूर उत्तरं दिली जातात. साहजिकच कणकवलीकरांना कायमच भीती वाटते की हे पूल सक्षम आहे की नाही. मध्यंतरी तर त्या पुलावरती ठिकठिकाणी तडे गेले होते, ज्याचे आपण कोकणसाद लाईव्हने वृत्त प्रसिद्ध केलं होतं. तर त्याविषयी संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते मेंटेनन्स वगैरे काम सुरू असल्याचं सांगतात. त्यामुळे साहजिकच तो पुलाचा जो प्रश्न आहे तो खरोखरच गंभीर आहे. दुसऱ्या बाजूला त्याच्यामध्येच पुलाच्या खालीसुद्धा जे कायमच विक्रेत्यांनी जागा ती व्यापलेली असते, त्याच्याविषयीसुद्धा मागे एकदा पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकारी वर्गाला सूचना केल्या होत्या की ते उड्डाणपूल मोकळं करा. मात्र अद्यापपर्यंत ते उड्डाणपूल मोकळं झालेलं नाही आहे. त्याला जोडून पुन्हा जे सर्व्हिस रोड आहेत ते सर्व्हिस रोड कायमच खड्डेमय असतात. तर ही एक समस्या कायमच आहे आणि ही समस्या सुटायला हवी अशी नागरिकांची मागणी आहे.
नक्कीच ब्रिज हा महत्त्वाचा विषय आहे, कारण कणकवलीतून अनेक म्हणजे महत्त्वाचा जो जिल्ह्याचा मार्ग आहे आणि हा ब्रिज होणं आवश्यक आहे. आणि त्या संदर्भात नेहमीच आपण कोकणसाद लाईव्हने वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. आता रोजगाराच्या मुद्द्यावर आपण, कारण हा जिल्हा तालुका कणकवली तालुक्याचा विषय नाही, आपण पूर्ण जिल्ह्याचाच हा रोजगाराचा विषय आहे. या रोजगार संदर्भात काय हालचाली आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी फॅक्टरी आहे, त्या संदर्भात पालकमंत्र्यांची भूमिका कशा पद्धतीने आहे, काय एकंदरीत राजकीय भूमिका, खरं तर बेरोजगारांसाठी रोजगार वाढावा ही खरी राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. त्यानंतर हे सर्व होणार. आपले बरेचसे नातेवाईक असतात ते मुंबई, पुणे या ठिकाणी रोजगारानिमित्त जात असतात. कणकवलीत असं का असं मोठं फॅक्टरी येत नाही किंवा कारखाने होत नाही, किती अनेक वर्षांचा हा प्रश्न आहे, काय नक्की परिस्थिती आहे?
नाही, रोजगार ही म्हणजे कणकवली तालुक्याचीच नव्हे तर संबंधित जिल्ह्याची मोठी समस्या आहे. वास्तविक या जिल्ह्याने सॉरी ह्या कणकवली तालुक्याने राज्याला मुख्यमंत्री दिला आहे. सध्या या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते आमचे कणकवली तालुक्याचे आहेत. मात्र कणकवली तालुक्यात रोजगारविषयक कामगिरी खरोखरच आतापर्यंत झालेली नाही आहे, कुणाच्याच माध्यमातून ती झाली नाही. भले ज्यावेळी सत्ता बदल झाले होते तेव्हा आताचे जे विरोधक आहेत ते त्यावेळी सत्तेमध्ये होते, त्यांनी रोजगारासाठी काही केलं असं विशेष दिसले नाही आहे. खूप वर्षापूर्वी तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे यांनी कासार्डे येथे MIDC आणण्याचा एक प्रयत्न केला होता. त्याला स्थानिकांनी विरोध केला होता, पण तो एक मुद्दा सोडला तर रोजगाराविषयी काहीतरी खास असं केलं जातं आहे असं विषय दिसलं नाही आहे. याबाबत नितेश राणे यांनी विशेष लक्ष घालावं. वास्तविक नितेश राणे हे पालकमंत्री नात्याने खूप चांगलं काम करत आहेत. दर्जेदार विकास कामं ह्या कणकवली तालुक्यात होत आहेत आणि ही चांगली बाब आहे. मात्र नितेश राणे यांनीसुद्धा रोजगाराविषयी काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा अशी इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
एकूणच कोण कोणाचा जोर कोणाचा या विशेष भागात आता आपण अनेक धक्कादायक खुलासे या निमित्ताने झालेले आहेत. रोजगाराच्या नावाने बोंबाबोंब आहे या ठिकाणी. कणकवलीचा उड्डाणपुलाचा तो पण विषय आहे, तो सुद्धा प्राधिकरणाला मार्गी लावावा लागेल. कणकवलीचा महत्त्वाचा जो रोड आहे या ठिकाणी अनेक चाकरमानीसुद्धा येत असतात, वाहनांची नेहमीच वर्दळ असते, अवजड वाहनांची वर्दळ होत असते. दुसरा भाग झाला हा कणकवली नगरपंचायत हा गेली भाजपमध्ये असताना नितेश राणे यांनी अपक्ष म्हणजे स्वाभिमान पक्षाच्या जोरावर ही निवडणूक लढवली होती आणि सत्ता काबीज केलेली होती. आता नितेश राणे भाजपमध्ये आहे, त्यावेळी रवींद्र चव्हाण यांनी फुल ताकद ही संदेश पारकर यांच्यासाठी लावलेली होती. संदेश पारकर असतील, त्यावेळी विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील यांनी पूर्ण ताकद या निमित्ताने संदेश पारकर यांच्या पाठीशी उभी केलेली होती. मात्र तरीही समीर नलावडे हे 37 मतांनी विजयी झालेले होते. त्यामुळे आता राजकीय परिस्थिती पुन्हा बदललेली आहे की शिवसेना शिंदेगट वेगळी झालेली आहे, शिवसेना उबाठा आणि म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि ही महाविकास आघाडी आहे त्यांच्यासोबत आता मनसे पण एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि आता भाजप एकत्र झालेले आहे. रवींद्र चव्हाण आणि नितेश राणे हे एकत्र आहेत, भाजपची ताकद वाढलेली आहे. असं असताना आता शिवसेना शिंदेगटाचाच फक्त प्रश्न उरलेला आहे. शिवसेना शिंदेगट या निमित्ताने काय करणार, युती होणार की स्वबळावर सगळे लढणार, याची सुद्धा उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. युती न झाल्यास शिवसेना शिंदेगट आपले किती उमेदवार उभे करणार, त्यांचे उमेदवार कोण असणार किंवा इतर काही घडामोडी होऊ शकतात का? कणकवली नगरपंचायत ही महत्त्वाची नगरपंचायत निवडणूक आहे. पालकमंत्री नितेश राणे यांचा बालेकिल्ला असलेली ही कणकवलीची तालुक्यातील निवडणूक आहेत का, त्यामुळे या मतदारसंघात खरोखरच राजकीय भूकंप होणार काय? गेले अनेक दिवस संदेश पारकर, सतीश सावंत यांच्याबाबत दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. त्या चर्चा ऐन निवडणुकीत आपण पाहू शकतो की राजकीय भूकंप होणार की कसा काय होणार, की हे आहे तसंच चित्र राहणार आणि निवडणुकीनंतर काही धमाका होऊ शकतात काय? या सर्व चर्चा या कणकवली शहरात, कणकवली तालुक्यात दबक्या आवाजात सुरू आहेत. कोण कोणाचा जोर कोणाचा या विशेष भागात आपण तुर्तास थांबतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, kokansad live, Kankavli.